अरे काय धंदे गल्ल्या गुल्ल्याना टू व्हीलर आणणं पडू राहिली आपल्याला. इथं स्कॉर्पिओ येतो आपण लोकांच्या मता मागासाठी, इथं येणं पडू राहिलं आपल्याला.
चांगलं झालं आमदार साहेब, स्कॉर्पिओ आणली ती असती तर मी असली लवकर.
जाऊ द्या तिकडं. अरे काय झालं, आपण फॉर्च्युनर मध्ये हिंडतो पण लोकांच्या मत साठी आता आपल्याला टू व्हीलर वर येणं पडू राहिलं यार. हाय.
जाऊ दे तिकडं.
अरे इथे लावा आपण गाडी आरामानं. गाडी करा बंद. पहिले कोण आहे? नमस्कार.
नमस्कार. काय म्हणता?
ओळखलं नाही का आम्हाला तुम्ही?
नाही.
तुमच्या विधानसभातील आम्ही आमदार पद म्हणून निवडून आलो.
हा, तुम्ही काय केलं आमच्यासाठी?
तुम्हाला काय पाहिजे?
आमच्या गल्लीत ते नाली कशी पहा, नाली बनली तुम्ही, रोड पहा कसं आहे. सरकारी नल फुटका पडेल दोन वर्षापासून, नल नाही येऊ लागलं, पाणी नाही येऊ लागलं सरकारी. काय नाही जेवणासाठी ते नाली जरा बोय येते काय खातं पितं. तुम्ही काय करा आमच्यासाठी आता? आणि तुम्हाला वोट द्या का मी?
हो, तुम्ही आम्हाला दिले नाही म्हणजे आहे ना, पण आम्ही निवडून आलो ते तुमच्याच कारभाराने.
नाही.
तुम्हाला याच्या पुढे आता दुसऱ्या आमदाराकडून तुम्ही काय अपेक्षा केली ते मला नाही माहित, पण याच्यापेक्षा याच्या पुढे तुम्हाला काय अपेक्षा आहेत ते मला सांगा.
मला आपलं खोटं लागतं तर आपल्या आजीच पुसा.
तुमच्या आजीला बी विचारतो, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
आमच्या गल्लीत सरकारी नल नाही आहे, नल पाणी नाही येतो.
हा,
काय न- नाली पहा तुम्ही कशी येतो, नालीला पा, पाणी का कशी वास येतो. आणि सरकारी नल मध्ये नल नाही येतो. नाली पहा, रोड पहा कसा आहे, धगडंग सगडंग.
तुमची नाली नाली रोड सगळे बनून जाईल. हम्म. नमस्कार बाबा, आमदारपदी निवडून आलो.
आमदार पदीवर
तुमच्या गावाचा विकास आम्ही आता करणार आहे याच्या पुढे. तुम्हाला काय अपेक्षा आहेत आमदाराकडून? काय असेल ते बिंदासपणे बोला.
आपलं काय नको.
बरं, धन्यवाद धन्यवाद. आप खोटं लागत नाही आहे तुमचं, हे पाहून मी गल्लीचे हाल पाहून सांगू शकतो.
खोटं लागतं का? तुम्ही पूर्ण गाव पा- पाहून घ्या कसं आहे तर. आणि आमची गल्लीत पहा कशी आहे ते आणि हे गल्ली
बर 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 ठीक आहे. तुमच्या अपेक्षा हाच आहे.
बरसात मध्ये अशी जाऊ जाऊन जाती काय गाडी बी येत सकत नाही येत.
आता आम्हीच गाडी आणली तर आम्ही रोडचे साक्षरता हाल पाहिलेत. आमचे कार्यकर्ते तुम्हाला सांगतील. कार्यकर्त्यांना काय सांगा यांना आपण कसं
आम्ही स्कॉर्पिओ मध्ये येणार होतो, पण आम्ही टू व्हीलर आणली इकडं.
तुम्ही स्कॉर्पिओ मध्ये आहे का फॉर्च्युनर मध्ये आहे? आमचा रोड नाली गेली सरकारी गिरकारी नल सगळे करून द्या.
तर बनून बनून जाईल ना, बनून जाईल ना.
बनून जाईल बनून जाईन.
कशी मध्ये बी या तुम्ही.
चार महिन्याचा टाइम द्या आम्हाला. तुमचे
नाही, दोन महिन्यात.
तुम्ही चार महिन्याचा टाइम द्या. तुम्ही बाकीच्या आमदारांना पाच वर्ष देता,
चार महिन्यात
ते गल्ली आणि हे गल्ली दोन- चार महिन्यात बनून जायचं.
तुम्ही बाकीच्या आमदारांना पाच वर्ष देता, आम्ही तुमचे चार महिन्यात करून देऊ, ही आमची गॅरंटी. चला आता कोण आहे?
नमस्कार आजी.
अय चपला काढ रे.
नमस्कार.
नमस्कार आजी.
नमस्कार. ते काय ना नाल्यानी लाईटनी पैसे नाही भेटू राहिले आम्हाला. सरांबाची बी काय करा,
पहा आमचं घर कसं आहे इथं, टट्टी टुट्टी
मोडकं तोडकं घरी आमचं, लंगडे पांगड्याचं
पाहिलं का?
आजी तुम्ही काही काळजी करू नका, मी निवडून आलेलो आहे, मी तुमच्याचसाठी निवडून आलो आहे आणि तुम्ही काही काळजी घेऊ नका, काहीच टेन्शन घेऊ नका.
असं. बर बर
तुमचं घरकुल मी बांधून देतो.
बर.
घरकुल निधीतून घरकुल नाही आलं, मी माझ्या पैशाने, स्वतःच्या पैशाने तुम्हाला घरकुल बांधून देतो, तुम्ही काळजी करू नका. पण मला दुसऱ्या आमदार सारखं असं म्हणू नका की तुम्ही माझ्यासाठी काय केलं. आम्ही हात असं हात जोडतो पण काम बी करतो, आणि काम नाही केलं तर आम्ही पुढच्या पाच वर्षाला निवडून येणार नाही.
पाणी इतकंच घेणं लागून राहिलं भाऊ.
तुमचं पाणीचं बी आपण टेन्शन दूर करू. पाणी, तुमचं लाईट बिल सगळे असे व्यवस्थित मी प्रत्येक प्रश्न असे सोडवण्याचा प्रयत्न करताय. तुमची साथ द्या आम्हाला, याच्या पुढे आमचा सपोर्ट तुम्हाला आहेच. काही ना काही प्रॉब्लेम जरी असलं तरी आम्ही तुम्हाला शक्यतो मदत करू. काही मदत असली तर या आपल्या जनसंपर्क कार्यालयाला आम्ही आपली प्रत्यक्ष मदत करू.
करा बापा हो, काय चा
चला येऊ आजी, धन्यवाद.
हा ये ये.
चलो अभी जाएंगे दूसरी तरफ देखेंगे, बैठो गाड़ी पे.
हमारा करके दे दो तुम तो,
अरे टेंशन मत लो भाई, आपका सब करके मिलेगा काम, हमारे पे भरोसा है ना.
हम तुम्हारे पूरा भरोसा है. तुमने अगर अगर सब करके दिया तो अगला और तुम्हारा कुछ जाएगा.
ठीक है, आज से हम पांच ही साल नहीं, हम जब तक जीतते जब तक हम ही निवड़ के आएंगे, क्योंकि हम तुम्हारे गांव गांव के हर एक काम करेंगे. नहीं करा तो ये पट्टे सरकार नाम नहीं लगाऊंगा. आओ भाई,
अरे आरामानं.
ये ते, ते, ते.
बरं.
द्या आवाज द्या यांना. नमस्कार,
नमस्कार.
हो, नमस्कार नमस्कार.
ओळखला का आम्हाला?
हो, ओळखलं ना आमदार साहेब आहे ना तुम्ही?
हा,
मग तुम्हाला ओळखलं नाही तर कसं होईल बरं? ओळखलं ओळखलं.
मत दिलं होतं ना आपल्याला, म्हणून आम्ही तुमच्या आशीर्वादाने निवडून आलो.
हो.
आता हे पहा बा आमच्याकडे जर फिरून.
आता पाहिलं ना, पहिले बी सांगितलं होतं करू, आता पण
सांगितलं होतं पण केलं नाही ना साहेब.
करू ना. सांगाव यांना कार्यकर्ते साहेब.
करू, थांबा जरा.
कधी करू?
चार महिन्याचा टाइम द्या फक्त आम्हाला, चार महिन्यात करून देऊ.
तिथून तिकडच रोड आहे. आमच्या गल्लीला पाणी नाही, लाईट नाही, आमच्या गल्लीला रोड नाही.
आम्हाला या गल्लीचा मालूम पडला म्हणून आम्ही या गल्लीत घुसलो.
फक्त मतदानालाच येता, मतदान करा तेवढंच पाहिजे तुम्हाला, त्याच्यावर दुसरे काम काय करता तुम्ही?
नाही, आम्ही तसे आ- बाकीचे आमदार सारखे नाही, आम्ही करू. चार दिवसा चार महिन्या वर्षाचा महिन्याचा हे द्या आम्हाला फक्त टाइम.
बरं बरं ठीक आहे ना, मग देऊन टाकू.
धन्यवाद, येतो आम्ही.
हो हो.
कॉलेज नाही आपलं बाबा.
काय गल्ली बी आहे काय, इकडं नाही यायचं आपल्याला परत कधीच.
आमदार साहेब ते तर चांगलं झालं बा, मी गाडी नाही आणि कार, मी तर कार तिथं वाट लावली असती.
हा उतरा रे. पाहू यार, लोकांचे बी निवडून आल्यावर असं वाटत नाही की याव यायच्या गावात, पण यांनाच पडतं यार. चला आवाज द्या, कोण आहे?
ते आमदार साहेब काम करायच लागतं याच्या घरी.
नमस्कार.
पहचाने क्या?
तुम तो वही है ना, आकाश पट्टे आमदार?
अच्छी तरह पहचान लिए.
हाँ.
काय है आपकी अम्मी किधर है?
तुम्हारी मम्मी बाहर जाए हुए, क्यों ये हमारा घर है.
कहाँ पे गए?
वावरात जाईल.
वावरात जायले का?
हा.
आम्ही हेच सांगायला आलतो की आम्ही आता निवडून आलो, तुमच्या गावात काय काम करायचे. तुम
ते सडके बनवून द्या भावा तुम्ही. सडके, खांब्यावर लाईट नाहीये.
खांब्यावर बी लाईट नाही का?
नाही, पाणीचे टेन्शन आहे.
अ लाईट तर आहे ना.
लाईट आहे ना.
अरे ते काय काय मिशी नाही.
लाईट लागत नाही का?
नाही लागत नाही ते.
बर, संध्याकाळीच लाईट बदलून टाकू.
दिवसात दहा वेळ लाईट लाईट जाते.
ते आपण तुमच्या गावात पॉवर हाऊस टाकून देऊ एक मोठा
पावरस.
मोठा जनरेटर टाकून देऊ तुमच्या घरी, स्पेशल इन्व्हर्टर. बस.
पाणीची टेन्शन आहे.
पाणी का? तुम्हाला बोर घेऊन देतो मी तुमच्या घरासाठी स्पेशल.
हा.
बस.
बस बस हमारी इतनी ख्वाहिश है भैया.
इतनी ख्वाहिश है आपकी.
हाँ.
आपको देखो आज.
बस तुमने मोदी की जगह तुमने आ जाना भाई बस.
अरे बाप, ये तो आपने बहुत अच्छी बात बोल दी.
बस वारे हमारा इतना काम कर दो, हम तुम्हें इससे ऊपर बढ़ा देंगे और यानी यानी मंत्री की जगह हम तुम्हें बिठा देंगे.
क्या पढ़ा देंगे? अरे वाह वाह वाह, क्या बात करी आपने, क्या बात करी आपने.
बस ऐसी हमारे जरा गांव का देखो तुम, मतलब क्या है, गांव का विकास ऐसा है, हम आमदार चुन के आ रहे, क्या फायदा फिर वो?
तुम टेंशन मत लो, सब कर दूंगा मैं.
करो भाई फिर क्या करने का तुम्हें कुछ.
ठीक है, आते हम.
हाँ फिर अलविदा.
अलविदा.
धन्यवाद.
धन्यवाद.
लाईट भी आहे झाली का?
या मग आरामानं.
हा, येतो. उसको बोला इधर. चला, येतो आजी.